करिअर निवडणं हा आयुष्यामध्ये फार मोठा निर्णय असतो. आपल्या देशामध्ये गव्हर्नमेंट जॉब हा सगळ्यात प्रतिष्ठेचा आणि सेफ समजला जातो. सरकारी नोकरी मिळाली तर लाईफ सेट अशी एक आपली समजूत आहे. परंतु मोठ्या स्पर्धेमुळे सगळ्यांनाच सरकारी नोकरी मिळणं शक्य नाहीये. त्यामुळं बहुतेक लोक प्रायव्हेट सेक्टरमध्ये आपलं करिअर घडवतात. गव्हर्नमेंटपेक्षा प्रायव्हेट सेक्टरमध्ये प्रचंड ग्रोथ सुद्धा आहे. परंतु करिअर निवडण्यासाठी आपली आवड नक्की कशात आहे हे देखील ओळखावं लागतं. शिवाय त्या क्षेत्रामध्ये जाऊन जॉब केल्यानंतर सॅलरी किती मिळेल हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक असतं. सर्वाधिक पैसा कमवून देणारे ते टॉप 10 प्रायव्हेट जॉब्स कोणते आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रायव्हेट सेक्टरमध्ये खूप जास्त डिमांड असलेला पहिला हाय पेईंग जॉब आहे तो म्हणजे डिजिटल मार्केटर. आजच्या डिजिटल युगामध्ये कंपन्यांचे प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेस जगभर पोहोचवण्यासाठी डिजिटल मार्केटिंग खूप मोठी भूमिका निभावते आहे. त्यामुळं डिजिटल मार्केटिंग प्रोफेशनल्सची मोठी मागणी आहे. प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेसचे प्रमोशन करण्यासाठी सोशल मीडिया कॅम्पेन तयार करून कंपनीसाठी जास्तीत जास्त रेव्हेन्यू जनरेट करण्याचं काम जे आहे ते हे डिजिटल मार्केटर्स करत असतात. कंपन्यांमधले डिजिटल मार्केटिंग मॅनेजर जे आहेत ते लाखो रुपये सॅलरी घेत आहेत. अम्बिशन बॉक्सच्या डेटानुसार डिजिटल मार्केटरची ॲव्हरेज ॲन्युअल सॅलरी साधारणपणे 4.9 लाख रुपये आहे. आपल्या एक्सपिरियन्स आणि स्किल्सनुसार डिजिटल मार्केटिंग प्रोफेशनल्स यापेक्षा जास्त सॅलरी देखील घेऊ शकतात. दुसरा हाय पेईंग जॉब आहे तो म्हणजे एअर होस्टेस किंवा केबिन क्रू. खास करून महिलांसाठी हा एक चांगला जॉब समजला जातो. 12वी नंतर ते एअर होस्टेस क्षेत्रामध्ये आपलं करिअर निवडू शकतात. एअर होस्टेस किंवा केबिन क्रू मेंबर बनून या फील्डमध्ये चांगली सॅलरी आपल्याला मिळवता येते. याशिवाय या जॉबमध्ये तुम्हाला जगभर फिरण्याची संधी सुद्धा मिळते. त्यामुळे अनेकांसाठी हा एक एन्जॉयबल जॉब आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सॅलरी बद्दल जर बोलायचं झालं तर अम्बिशन बॉक्सच्या डेटानुसार भारतामध्ये एअर होस्टेसची ॲव्हरेज ॲन्युअल सॅलरी जी आहे ती 5.4 लॅक्स इतकी आहे. ग्लासडोरनुसार एअर होस्टेसची ॲव्हरेज सॅलरी आहे 40,000 रुपये प्रति महिना. वेगवेगळ्या एअरलाईन्सनुसार सॅलरी जी आहे ती कमी जास्त होत असते. शिवाय तुमच्या अनुभवानुसार देखील ही सॅलरी कमी जास्त होत असते. पुढचा हाय पेईंग जॉब आहे तो म्हणजे इन्व्हेस्टमेंट मॅनेजर. सध्या लोक मोठ्या प्रमाणावर आपला पैसा मार्केटमध्ये गुंतवणूक करत आहेत. गुंतवणूक करणाऱ्या लोकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, परंतु सगळे लोक स्वतःहून गुंतवणुकीचे निर्णय घेत नाहीत. इन्व्हेस्टमेंट मॅनेजर्स लोकांना गुंतवणुकीचा सल्ला देतात, तसेच त्यांची गुंतवणूक जी आहे ती मॅनेज करतात. भरपूर लोक इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट फर्मकडे आपला पैसा देतात. या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट मॅनेजर असतात जे पैसे कुठे आणि कसे गुंतवायचे याचा निर्णय घेतात. मोठमोठ्या इन्शुरन्स कंपन्या किंवा financial institutions, mutual funds, LIC यांना इन्व्हेस्टमेंट मॅनेजरची सगळ्यात जास्त गरज असते. या कंपन्यांकडे येणारा पैसा सुरक्षितरित्या कसा वाढवायचा, कोणत्या ॲसेट्समध्ये गुंतवणूक करायची, कधी प्रॉफिट बुक केला पाहिजे, याचे सगळे डिसिजन जे आहेत ते इन्व्हेस्टमेंट मॅनेजर्स घेत असतात. थोडक्यात काय तर पैशापासनं पैसा तयार करण्याचं काम हे इन्व्हेस्टमेंट मॅनेजर करतात. यासाठी ते मोठी सॅलरी देखील घेतात. ग्लासडोरच्या डेटानुसार भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट मॅनेजरची ॲव्हरेज सॅलरी जी आहे ती 7,05,000 रुपये प्रतिवर्ष इतकी आहे. अम्बिशन बॉक्सच्या डेटानुसार ॲव्हरेज ॲन्युअल सॅलरी 6.8 लाख रुपये इतकी आहे. पुढचा सेक्टर आहे मेडिकल अँड हेल्थकेअर सेक्टर. या सेक्टरमधला सगळ्यात मोठा जॉब आहे तो म्हणजे डॉक्टर किंवा सर्जन. असं म्हणतात की पालकांनी जर आपल्या मुलाला डॉक्टर केलं तर त्या पालकांच्या आयुष्याचं सार्थक होतं. मेडिकलमध्ये BHMS आहे, BAMS आहे, BDS आहे आणि MBBS आहेत, अशा वेगवेगळ्या डिग्रीज आहेत. पुढे जाऊन मेडिकलचे विद्यार्थी MD म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन करू शकतात. डॉक्टरच्या जॉबमधनं अगणित पैसा कमावला जाऊ शकतो, परंतु अगणित पैसा कमवण्यासाठी डॉक्टरला स्वतःचं हॉस्पिटल किंवा क्लिनिक जे आहे ते सुरू करायला लागतं. हे न करता ते मोठ्या सरकारी किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये देखील नोकरी करू शकतात. ग्लासडोअरच्या डेटानुसार भारतामध्ये MBBS डॉक्टरची वार्षिक सॅलरी जी आहे ती 13,44,000 रुपये इतकी आहे. तर अम्बिशन बॉक्सच्या डेटानुसार 7.2 लाख रुपये इतकी वार्षिक सॅलरी डॉक्टरला मिळते. डॉक्टरचे स्पेशलायझेशन आणि एक्सपिरियन्सनुसार ही सॅलरी मोठ्या प्रमाणामध्ये बदलू शकते, त्यामध्ये आपल्याला व्हेरिएशन जे आहे ते बघायला मिळू शकतं. पुढचा जॉब आहे तो म्हणजे सॉफ्टवेअर इंजिनियर. टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर ही खूप जास्त पैसे देणारी नोकरी आहे. टेक इंडस्ट्रीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियरची मागणी जी आहे ती सध्या खूप जास्त आहे. तुम्हाला जर एखादी प्रोग्रामिंग लँग्वेज येत असेल, सॉफ्टवेअर डेव्हलप करता येत असेल तर तुम्ही सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करू शकता. यासाठी तुमचं शिक्षण जे आहे ते कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये झालं असलं पाहिजे किंवा IT फील्डमध्येच झालेलं असलं पाहिजे असं कंपल्सरी नाही. कोणत्याही प्रोग्रामिंग लँग्वेजवर चांगली कमांड जर तुमची असेल तर सॉफ्टवेअर इंजिनियर खूप मोठा पगार घेऊ शकतात. ग्लासडोअरच्या डेटानुसार भारतामध्ये सॉफ्टवेअर इंजिनियरची ॲव्हरेज ॲन्युअल सॅलरी ही 9 लाखांच्या आसपास आहे, तर अम्बिशन बॉक्सच्या डेटानुसार ही साधारणपणे 8.5 लाखांच्या आसपास आहे. पुढचा हाय पेइंग जॉब आहे तो म्हणजे CA म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट. अनेक लोकांचे CA बनण्याचं स्वप्न असतं, कारण डॉक्टर प्रमाणे चार्टर्ड अकाउंटंट जे आहेत ते सुद्धा अनलिमिटेड पैसे कमावू शकतात. चार्टर्ड अकाउंटंट बनण्यासाठी CAच्या ज्या काही परीक्षा असतात त्या पास करायला लागतात आणि या परीक्षा अतिशय अवघड समजल्या जातात. CA स्वतः फर्म चालू करू शकतात किंवा कन्सल्टिंग सर्व्हिसेस ओपन करू शकतात. याशिवाय मोठ्या कंपन्यांमध्ये CA ची गरज तर असतेच. CA जर कंपनीसाठी काम करत असेल तर त्यांना चांगली सॅलरी मिळू शकते. ग्लासडोअरच्या डेटानुसार भारतामध्ये CA ची ॲव्हरेज ॲन्युअल सॅलरी 11.5 लाख रुपये, तर अम्बिशन बॉक्सच्या डेटानुसार ॲव्हरेज ॲन्युअल सॅलरी 11 लाख रुपये इतकी आहे. पुढचा जॉब आहे तो म्हणजे बिझनेस मॅनेजर. जवळजवळ प्रत्येक कंपनीमध्ये बिझनेस मॅनेजर असतात. हे बिझनेस मॅनेजर कंपनीतल्या BDA म्हणजेच बिझनेस डेव्हलपमेंट असोसिएट्सला मॅनेज करतात. बिझनेस मॅनेजर हे काय करतात तर कंपनीचा बिझनेस वाढवण्याचं काम करतात. कंपनीची ग्रोथ जेवढ्या लवकर होईल त्याच वेगानं बिझनेस डेव्हलपरची जी आहे सॅलरी ती वाढत जाते, कारण कंपनीला बिझनेस आणून देण्याची जबाबदारी हे बिझनेस मॅनेजरची असते. कंपनीसाठी करोडो रुपयांचा बिझनेस आणण्याचं काम बिझनेस मॅनेजर करत असतात, त्यामुळे स्वतःसाठी देखील ते खूप मोठी सॅलरी घेतात. ग्लासडोअरच्या डेटानुसार बिझनेस मॅनेजरची ॲव्हरेज सॅलरी जी आहे ती 12,20,000 रुपये प्रतिवर्ष इतकी आहे. अम्बिशन बॉक्सनुसार ही सॅलरी 11 लाख रुपयांच्या आसपास आहे. यानंतरचा जॉब आहे तो म्हणजे मार्केटिंग मॅनेजर. याआधी मी तुम्हाला डिजिटल मार्केटिंग बद्दल सांगितलं आहे. याशिवाय प्रत्येक कंपनीमध्ये मार्केटिंग मॅनेजर असतात जे कंपनीच्या प्रॉडक्टचं प्रमोशन करत असतात. मार्केटिंग मॅनेजर ट्रेडिशनल मार्केटिंग तर करू शकतातच, परंतु आजकाल मार्केटिंग मॅनेजरला सुद्धा डिजिटल मार्केटिंग येणं गरजेचं आहे. डिजिटल मार्केटिंगमध्ये कमी बजेटमध्ये जास्त रेव्हेन्यू मिळवता येतो, त्यामुळं ट्रेडिशनल मार्केटिंग आता थोडंसं कालबाह्य होत चाललेलं आहे आणि मार्केटिंग मॅनेजर ही खूप चांगली जॉब पोझिशन असून यामध्ये मोठी सॅलरी सुद्धा तुम्हाला मिळू शकते. ग्लास डोअरच्या डेटानुसार भारतामध्ये मार्केटिंग मॅनेजरची ॲव्हरेज ॲन्युअल सॅलरी 14,20,000 रुपये इतकी आहे. तर अम्बिशन बॉक्सच्या डेटानुसार ही सॅलरी जी आहे ती साधारणपणे 12,40,000 रुपयांच्या आसपास आहे. यानंतरचा हाय पेइंग जॉब आहे तो म्हणजे प्रॉडक्ट मॅनेजर. कंपनीचे प्रॉडक्ट्स मार्केटमध्ये किती उंची गाठतील यामध्ये प्रॉडक्ट मॅनेजरची भूमिका खूप मोठी असते. कंपनीचं एखादं प्रॉडक्ट ग्रो करणं आणि कंपनीला त्यातून जास्तीत जास्त रेव्हेन्यू मिळवून देणं हे प्रॉडक्ट मॅनेजरचं काम असतं. प्रॉडक्ट कशा प्रकारे मॅन्युफॅक्चरिंग केलं जात आहे, कशा प्रकारे त्याचं मार्केटिंग केलं जात आहे आणि कशा प्रकारे हे प्रॉडक्ट जास्तीत जास्त कस्टमर्स पर्यंत पोहोचवले जाऊ शकतात हे प्रॉडक्ट मॅनेजरच्या हातात असतं. जेवढ्या जास्त युजर पर्यंत प्रॉडक्ट पोहोचेल तेवढा जास्त रेव्हेन्यू कंपनीला मिळण्याचा चान्स असतो. त्यामुळं कोणत्याही प्रॉडक्ट बेस्ड कंपनीमध्ये प्रॉडक्ट मॅनेजर जे असतात ते एखाद्या विशिष्ट प्रॉडक्ट पासून कंपनीला रेव्हेन्यू मिळवून देतात. प्रॉडक्ट मॅनेजरची सॅलरी खूप जास्त असते. अम्बिशन बॉक्सचा डेटा जर पाहिला तर भारतामध्ये प्रॉडक्ट मॅनेजरला सरासरी 21,30,000 रुपये वर्षाला सॅलरी मिळते. ग्लास डोअरच्या डेटानुसार याच प्रॉडक्ट मॅनेजरची ॲव्हरेज सॅलरी जी आहे ती साधारणपणे 21 लाख रुपये प्रतिवर्ष इतकी असते. आपल्या लिस्टमधला 10वा जॉब आहे तो म्हणजे कमर्शियल पायलट. पायलट बनणं हे अनेक मुलांचं स्वप्न असतं. हा जॉब फार रोमांचक तर नाही, मात्र यामध्ये पैसा देखील खूप आहे. भारतामध्ये जशी जशी एअरलाईन्सची संख्या वाढते आहे तस तशी पायलटची मागणी जी आहे ती सुद्धा वाढत चाललेली आहे. कमर्शियल पायलट्स खूप मोठी सॅलरी घेतात. ग्लास डोअरच्या डेटानुसार कमर्शियल पायलटची सॅलरी महिन्याला 2 लाखांपेक्षा जास्त आहे. पायलटच्या एक्सपिरियन्सनुसार ही सॅलरी जी आहे ती कमी जास्त होऊ शकते. तर मित्रांनो, हे आहेत top 10 high profile private job ज्यामध्ये तगडी सॅलरी मिळवली जाऊ शकते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ओव्हरव्ह्यू देण्यासाठी प्रत्येक जॉबची ॲव्हरेज ॲन्युअल सॅलरी जी आहे ती सांगितलेली आहे. मात्र कोणत्याही जॉबमध्ये फिक्स किंवा लिमिटेड सॅलरी नसते. एक्सपिरियन्स जो आहे तो सगळीकडेच खूप महत्वाचा रोल प्ले करतो. जसजसा तुमचा एक्सपिरियन्स वाढत जाईल तशी सॅलरी सुद्धा वाढत जाते. शिवाय प्रत्येक कंपनी, तिचं लोकेशन, त्या व्यक्तीकडे असणारा स्किल सेट यानुसार सॅलरीमध्ये कमी जास्त असे बदल होऊ शकतात. बाकी तुम्हाला यापैकी सगळ्यात आकर्षक जॉब कोणता वाटतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपण सध्यासाठी थांबणार आहोत. पाहत राहा Paisapani.